हाय नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात सगळे? हे बघा माझं तोंड पोळलं मित्रांनो, कारण हे बघा भेळ खातोय आम्ही. आज बाजार असतोय आमच्या गावचा आणि खूप तिखट लागले. बघा छोटा भेळ खातोय तिखट. आम्ही बाजारातून आता भेळ आणली आणि बघा अजून काय काय आणले पिशवीत, पिशवी भरून आणलेला आहे भाजीपाला मित्रांनो. मी तुम्हाला दाखवते काय काय आणलंय ते. हे बघा मित्रांनो, ही काय कोथिंबीर आणली बाजारातून, कांदे आणलेत, बोरं बोरं पण आणलेत मित्रांनो. बोरं लय आवडतात आमच्या भैयाला, त्यामुळं बोरं पण घेऊन आलोय. कसं आहे वांग मित्रांनो, नुसतं कवळं कवळं लसलशीत वांग आहे, मस्त. अजून हे पहा गाजर आणले मित्रांनो, मस्त गाजर छान आहे ना. तर नंतर काय आणलंय अजून भैया? तू काय खातोय बरं सांग बरं, तू काय खातोय?
भेळ.
या म्हणावं भेळ खायला.
या भेळ खायला.
भैया भेळ खायला बोलवतोय मित्रांनो तुम्हाला, या भेळ खायला. तर मी अजून तुम्हाला दाखवते काय काय आणलंय ते. हे बघा आपल्या पिशवीत काय काय आहे. हे भाजी आहे मित्रांनो, ही मेथीची भाजी, हे मेथीची भाजी आहे मित्रांनो, मस्त. परत हे पहा, हे आहे मटकी, ओली मटकी, मोड आलेली. हे पहा मित्रांनो काय आहे, काय म्हणतात वाटाणा, वाटाणा मित्रांनो, वाटाणा हा. परत अजून काय आणलंय?
पाणी. मला लस्सी म्हणते.
हा भैया आला, भैया आला आमचा भैया आला. काय आणलंय भैया? भैयाला वडापाव खाऊ वाटत होता मित्रांनो, त्यामुळं तो बघा वडापाव घेऊन आलाय बाजारातून जाऊन. म्हणला की मला खायचाच आहे वडापाव, त्यामुळं तो घेऊन आलाय जाऊन. बघा बटाटा पण आणलाय मित्रांनो, बटाटा. अजून काय काय आणलंय? ही कशाची भाजी आहे मित्रांनो, ओळखा बरं. संक्रांतीला आपण हीच भाजी करतो बघा मित्रांनो. खूप मस्त लागते ही भाजी, मस्त आम्हाला खूप आवडते मित्रांनो, म्हणून सगळ्या भाजीपाल्या आणल्यात मित्रांनो, कारण भाज्याच खायला लागतात मित्रांनो. त्यामुळं बघा मेथी आणली, ही भाजी आणली. आता भैया लागला वडापाव खायला. या मित्रांनो तुम्ही पण वडापाव खायला. दर आठवडी बाजार आमच्यात रविवारी भरतो, त्यामुळं आज आम्ही भाजीपाला बाजार घेऊन आलेला आहे. तर कसा वाटला आमचा व्हिडिओ तुम्हाला आणि काय काय आम्ही आणलंय, कसं मस्त आहे ना बघा. भैयाचं पण तोंड पोळलंय बरं का भेळ खाऊन, <laughs> त्यामुळं बघा पाणी कसं प्यायला लागलाय, खूप तोंड पोळायला लागले त्याचं पण. तर आमचा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला आवडला तर शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, सपोर्ट करा मित्रांनो.
ही डाव की ही ही डावलंच नाही की.
बघा हा काय दाखवलंय, वांग आणलंय, दाखवलं ना वांग, वांग दाखव म्हणतो भैया. बघा मित्रांनो वांग दाखवतोय.
हो का गाजर गाजर दाखवले.
चला बाय मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच होतं.
ही बी दाखवले, बोर बी दाखवले.
तर आपल्याला अजून स्वयंपाक बनवायचा आहे आमचा.
ऍपल वणी झालाय बोर.